हा सड्याचा गेट आहे, सड्यावर जायचा. मी चाललोय आता आंब्याच्या सड्यावर. एक चढ आहे.
तिथं तिकडं तिथं वर चढलं.
काढ की फोटो.
पूर्ण हिरवगार डोंगर आहे. पावसाचा दिवस असल्यामुळं
ऊन लय आहे.
आज पाऊस कमी आहे, ऊन जास्त आहे. निसर्गामध्ये असं आल्यानंतर मनाला शांती भेटते. हा फोटो काढायला नादाला लागलाय. हा आता चरतोय काय काय. इकडं कारवी फुलली आहे बघा. कारवीची फुलं आहे ती. पूर्ण हे पट्टा पांढरा दिसते. हॉटेल हॉटेलला जायचं रे.
कोण दे तू येतोस?
योग्य देते.
मग ठीक आहे. काढूची फुलं बघ.
सगळी कारवी आहेत.
बघ फुलं बघ. बोल ना त्याला.
हे बघा कारवीचं फुल.
ते त्याच्या वेगळं झोपली.
आणि आता ह्या आंब्याचा सडा सुरू झाला आहे. चटई इकडे कोण ठेवली रे?
हे माझा अंदाज आहे.
हे फुलं बघा, पूर्ण माळाला दिसणार आहे. इथून आपल्याला पूर्ण आंबाघाट दिसतोय बघा. इकडून आंब्यामधून इकडे खाली रत्नागिरी. आज ऊन असल्यामुळे दिसते, नाही तर धुकं पूर्ण असतं इथं.
खतरनाक.
अरे, पैसे आहेत, पैसे आहेत.
पाणी असतं त्याच्यात.